श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीची, लक्ष्मीची, गणपतीची, अन्नपूर्णा मातेची आणि बाळकृष्णाची मूर्ती ठेवतो. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये देवाऱ्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली असेल तर कोणत्या चुका करू नयेत आणि बाळकृष्णाच्या पूजेचे नियमसुद्धा जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांच्या बाळरूपाला बाळकृष्ण म्हटलं जातं. बरेच लोक आपल्या घरी भगवान श्रीकृष्णाला बाळ स्वरूपात ठेवत असतात आणि त्यांची भक्तिभावे पूजा करतात. गोपाळाची मूर्ती घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते आणि त्यामुळे आपण अनेक फायदे मिळतात. बाळकृष्ण घरात ठेवल्यास काही नियमांचे पालन करणे आवश्यक असते. बाळगोपाळांना घरातील व्यक्तीप्रमाणे मानलं जातं. काही लोक आपल्या देवघरामध्ये बाळ गोपाळांच्या एकापेक्षा जास्त मूर्त्या ठेवतात, ते शुभ मानलं जात नाही. देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणे उत्तम मानले जाते. एका मूर्तीची आपण पूर्ण भक्तिभावे आणि श्रद्धेने सेवा पूजा करू शकतो. तसेच त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे प्रसादही देऊ शकतो. यामुळे मूर्तीची योग्य देखभाल करणेही शक्य होते आणि घरात सुख समृद्धी टिकून राहते. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मंदिरात देवतांच्या मूर्तीपैकी एकच मूर्ती ठेवणे उत्तम मानले जाते. तर तुमच्या देवाऱ्यात दोन बाळकृष्णाच्या मूर्ती असतील आणि तुम्हाला एक मूर्ती विसर्जित करणं मनाला जमणार नसेल तर तुम्ही एक उपाय करू शकता. एका मूर्तीची पूजा बाळकृष्ण म्हणून करा आणि दुसऱ्या मूर्तीची पूजा बलराम स्वरूपात करा. असे केल्याने दोष लागत नाही. तसेच बाळकृष्णाच्या दोन मूर्ती एका सरळ रेषेत ठेवू नये. एक मूर्ती पहिल्या लाईनमध्ये आणि दुसरी मूर्ती दुसऱ्या लाईनमध्येच ठेवा. असे केल्याने दोष लागत नाही. आता पाहूया बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी कोणती मूर्ती ठेवू नये. सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे बाळकृष्णाच्या शेजारी पुन्हा बाळकृष्णाचीच मूर्ती ठेवू नये. जर ठेवायचीच असेल तर ती दुसऱ्या लाईनमध्ये ठेवावी. तर आता पाहूया बाळकृष्ण कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणं शुभ मानले जाते. बाळकृष्ण हे साक्षात जगाचे पालनकर्ता श्रीहरी विष्णू यांचे स्वरूप आहे. त्यामुळे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटोच्या शेजारी किंवा समोर बाळकृष्ण ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच बाळकृष्णाला शंख खूप प्रिय आहे. विष्णू भगवानांनी प्रत्येक अवतारात शंख सोबत ठेवलेला आहे. म्हणूनच बाळकृष्णाच्या शेजारी शंख ठेवणे अत्यंत आवश्यक आहे किंवा ते खूप शुभ आहे. बाळकृष्णाला गोपाळ म्हटलं जातं, कारण ते लहानपणी गायी राखायचे. त्यामुळे बाळकृष्णाच्या शेजारी गायीची मूर्ती ठेवणे खूप शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे माता अन्नपूर्णेच्या शेजारीही बाळकृष्ण ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण माता अन्नपूर्णा ही अन्नधान्य पुरवणारी आणि श्रीहरी हे जगाचे पालनकर्ता आहेत. आता पाहूया बाळकृष्णाची मूर्ती कशी ठेवावी. तर बाळकृष्णाची मूर्ती फार मोठी ठेवू नये. आपल्या अंगठ्याच्या आकाराची किंवा 3 इंच आकाराची मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. मोठ्या मूर्तीची प्रतिष्ठापना घरी करणे योग्य नाही. बालकृष्णाला रोज अंघोळ घालावी, कपडे बदलून घ्यावेत, सात्विक नैवेद्य अर्पण करावा, रोज चंदनाचं टिळक करावी आणि सुंदर शृंगार करावा. देव्हाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवावी, म्हणजे त्यांच्याकडे सहज लक्ष जाते. महत्त्वाचे, बाळकृष्णाच्या शेजारी कधीही खंडित किंवा दोषयुक्त मूर्ती ठेवू नका. असे केल्याने पूजेचा लाभ आपल्याला पूर्णपणे मिळत नाही. बाळकृष्णाला गोड नैवेद्यच अर्पण करा. गोड नैवेद्य अर्पण केल्यावर त्यावर तुळशीपत्र आवश्यक ठेवा. तुळशीपत्राशिवाय बाळकृष्णाला नैवेद्य स्वीकारत नाही. बाळकृष्ण हे अशा देवतांपैकी आहेत ज्यांनी बालस्वरूपात ज्यांची बाल स्वरूपात पूजा केली जाते, त्यामुळे त्यांचे लाड करणे आवश्यक आहे. काही जण बासरी, लोण्याची हंडी, रवी इत्यादी वस्तू बाळकृष्णाच्या शेजारी ठेवतात, ते शुभ पण असते. यामुळे बाळकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि घरात सुख, समृद्धी, धन वाढते. देवाऱ्यात बाळकृष्ण ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे वंशवृद्धी होते, घरातील मुलांची प्रगती होते, त्यांना चांगली बुद्धी, सद्बुद्धी मिळते. मुलांवर कोणतेही संकट कधीच येत नाही किंवा ते टळते. मुलांना मानसिक आणि आध्यात्मिक बळ मिळते. ज्यांना मुलंबाळ होत नाही ना, त्यांनी बाळकृष्णाची विधिवत पूजा करावी, पंचामृताने अभिषेक करावा आणि त्यांचे लाड करावेत. यामुळे लवकरच घरामध्ये बाळगोपाळ येते किंवा त्यांना लवकर वंश मिळते. दर गुरुवारी बाळकृष्णाला पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करावा. तुम्ही केळी देखील नैवेद्य म्हणून देऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली? हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माहिती आवडली असेल तर शेअर, कमेंट्स नक्की करा. श्री स्वामी समर्थ.